कमाल आगा गा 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 कसला सेलेला का. या या या, लवकर लवकर पाकिट खोला, लवकर लवकर घेऊन.
बाय. चल मग आपण पालण्यान बसू. चल ये, चल चल.
अरे मजबूत थैली पाँच किलो वजन आता है.
कुठला मग करू?
पकड़ो पहला वजन.
येतो ना कुठल्या?
हाँ हाँ, लेके आओ.
फुगे केसावर फुगे.
म्हणजे नाही, निशाणी निशाणी ती बघ, दुसरी माणसं ती बघ, लगे मला.
मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही चालले आहोत आज Anjurची जत्रेन. ही आमची पलटण जेवून. चला तुम्हाला आज Anjurची जत्रा दाखवत आहोत. कवरी भरलेली असते. खरी म्हणजे चालायला जागाच नाही. आपाप आपण निसत उभा राहायचा, आपाप आपल्याला लोटीत नेतात. यांची जत्रा खपलेली दिसते. आई एकदम दमलेली पण दिसते. ए चल परत, ए चल परत आमच्या बरोबर ये.
थकल्या आम्ही. मी वाट बघत होतो तुमची.
ये मग जाऊया आपण. गाडी आणली ती बघ. ये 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 या तिथे रिक्षा घेऊन देते. ये
पकडशील का याच्या हाताला?
रिक्षा घेऊन देते.
हो ये.
नको, थकल्या.
जे जे वाजो. अरे जे वाजो. ए.
ही बघा रास मोठी लाईन लागले, पण आपण दर्शन घेऊ ना मगच्या जत्रा फिरू.
आपट डोका एकच आहे सगळ्यांना.
ही बघा सोन्यावर चुमरी भरली यांची आता.
जे
अबो राज गर्दी, तसाच गरम बी जाम करते. वाफ होले आली.
जय जय तुम्हाला पण. लगेच उद्याला उद्याला बघा का. बघा सगळ्यां भारी सोना योच. चोरला काही केला तरी टेन्शन नाही, नवऱ्याला परवडणारा.
Anjur chi jatra बोलली ती एकदम तुफान गर्दी. सही जेवायला लागेल. केसामध्ये गजरा राजभारी.
इकडे सुमसान आहे. अरे आई तुम्हाला थांबलेली तिकडे.
त्यांची कमाल. अगा गा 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 कसला सेलेला का.
अगे गे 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 गे.
या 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 लवकर लवकर पाकिट खोला, लवकर लवकर घेऊन जा. थोडाच माल शिल्लक बर का मावशी.
पचास रुपये, पचास तोला, पचास रुपये.
साठ रुपये कानातले झुंबर घ्या साठ रुपये, पायातल्या पट्ट्या घ्या साठ रुपये, गंठण घ्या साठ रुपये, हार घ्या साठ रुपये, गळ्यातील साखळी घ्या साठ रुपये आणि आपल्या नातीसाठी पर्स सुद्धा साठ रुपयामध्ये बर का आजी.
इथं पचास रुपये, इथं साठ रुपये, कोई भी लो.
कडे घ्या साठ रुपये, बँटेक्स कानातले घ्या साठ रुपये, ब्रेसलेट घ्या साठ रुपये, डायमंड हार घ्या साठ रुपये.
ऍडव्हर्टाईज करून दे ना. साठ रुपये.
हॅलो हॅलो, एकदम जाम मजा येते. वर्षांची पहिली जत्रा Anjur ची.
पिझ्झा बराच बारका दिसते. हो.
यो बघा पिझ्झा बनवीत घेतले आमच्यासाठी. जाम भूक लागले, चालून चालून दमलो रास. खाऊन तर बघू.
दोन बर्गर रेडी. आपल्याला दोन घे, एक.
भाई जरा चीज जास्त टाका गे.
चलो रेडी. सोनियाच्या
साठ रुपये.
Shailesh Patil, hi hello.
हाय. हा प्रियान बघ, प्रियान हाय.
चल मग आता के हाय.
मग खाऊशील तर येईल.
चल मग आपण पालण्यान बसू. चल ये, चल चल.
ते खावतं का?
सिलेंडर देते के
यो कितीला आहे?
चल.
या कितीला आहे?
त्याला एक सौ बीस डाल के दे उसमें अंदर.
और उसमें डाल के मिलेगा क्या?
एक सौ बीस डाल के मिलेगा अंदर? नहीं ना.
हाँ, पैसा भी डाल के भर के मिलता है ना? वो आगे वाला तो बोलता है सौ रुपए डाल के देगा उसमें. हाँ जय माँ.
फुटल तो तसा आहे. अजून एक द्या. फुटला मग का करू? मी देतो ना आधी फुटल्यावर.
मैं नहीं रहता ना तो पचास में लेती थी. वो मैं नहीं रहता पचास में लेती थी.
बघू कमी कसा.
हाँ, नसीब अस्सी बोल दिया नहीं क्या?
हे मला पण पाहिजे.
जिओ टॅटू बघू कसं. जय श्रीराम. ए तुला फसव देईल मी काय दे, तुला फसव देईल. चल
हे जत्रेन ते असं डोक्याला पंख झाले डोक्याला.
जय श्रीराम.
हा म्हणजे नाही निशाणी निशाणी ती बघ दुसरी माणसं ती बघ लगे मला
फुगे केसावर फुगे. <laughs>
बघली ना कवरी गर्दी असते Anjurच्या जत्रेत. तुम्हाला या वर्षी येवाल नसेल भेटला तर नेक्स्ट टाइमला नक्कीच या रामनवमीला हा का.
अरे श्रवणबाई चाल ये लशी पिये.
Green mango.
तो बघ त्याला औषध समजले गे.
मी पण गेलोच तर येईन, पण साला मला झेत नाही ना. <laughs> चला चला आम्ही आता निघताव घरा.
तर मित्रांनो चला आम्ही निघतो आता घरी. जाम मजा केली अंजूरचे जत्रेन. भेटू नेक्स्ट जत्रेला नाही तर हल्दीला. तर कसे वाटली तुम्हाला ही माझी व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपला टार्गेट आहे शंभर केचा, लवकरात लवकर पूर्ण होला पाहिजे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.